नमस्कार सर्वांना. तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे शिमला मिरची. तर आम्ही कशी करतो शिमला मिरची तर नक्की बघा. इथे मी वांग्यासारखी शिमला मिरची चिरून घेतली आहे, 4 भाग करून घेतले, स्वच्छ धुतली आहे. आणि शिमला मिरची इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक 5-6 पाकळ्या घेतल्या आहेत लसणाच्या, कोथिंबीर घेतली आहे. नक्की माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण आवडेल. इथे शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये टाकून घेतलेत मी. आता ह्या मिक्सरमध्ये आपल्याला हे सर्व वाटण काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि त्याच्यातच लसूण वगैरे घातलं आहे आपल्याला. तर मसाले पण आपल्याला त्याच्यातच घालायचे आहेत. तर मी तुम्हाला दाखवते मसाले कुठले कुठले घालायचे ते. तर ह्याच्यामध्ये मी घरचं आपलं घरचं तिखट असतं ते मी घातलेलं आहे चवीनुसार. तुमच्याप्रमाणे तुम्ही हे सुद्धा मिरची पावडर पण वापरू शकता, पण ह्याने अजून जास्त टेस्ट येते म्हणून मी घातलंय. त्याच्यामध्ये चवीनुसार हळद घेतली आहे मी, थोडीशीच घ्यायची अगदी, हे बघा. आणि मीठ घ्यायचं आहे चवीनुसार.
बंद पडतंय.
आता आपण मिक्सरमधनं काढून घेऊयात. इथे मिक्सरमधनं मी काढलंय, तर आता हे आपल्याला ह्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. आणि मस्त एक जीव करून, एक जीव तर झालेलंच आहे, आणि त्याच्यामध्ये भरून घ्यायचंय. शिमला मिरचीमध्ये छानपैकी भरायचे. मुलांना पण खूप आवडते ही भाजी, त्यासाठी थोडंसं तिखट कमी बनवायचं जेणेकरून मुलं पण खातील. हे बघा, अजिबात पाण्याचा बूंद पण टाकायचा नाहीये, तेलामध्येच आपल्याला ही भाजी करायची. फक्त थोडंसं एकजीव करताना म्हणजे जेणेकरून मसाला त्याच्यात बसेल म्हणून थोडंसं त्यात टाकायचं आहे नंतर मसाल्यामध्ये पाणी. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला शिमला मिरची भरून घ्यायची एक एक करून. सोपी 10 मिनिटात भाजी रेडी होती, एकदम सोपी रेसिपी आहे. आणि आपल्याला तेलामध्येही फ्राय करायची आहे. इथे मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातले. आता त्याच्यामध्ये आपल्याला शिमला मिरची घालायची आहे. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या ह्याच्यातमध्ये घालून घेतलेत शिमला मिरची भरून. आता छान परतून घ्यायच्यात आणि ह्याला झाकण टाकून आपल्याला वाफवायच्यात फक्त. टेस्टी रेसिपी होती शिमला मिरची, खूपच भारी लागते. झाकायची आहे मस्त, त्याला आपोआप तेलामध्ये वाफलती. हे बघा, अशा पद्धतीने झाकून ठेवायची आपल्याला, एक 5 ते 10 मिनिटं झाकायची आहे. परत एकदा उघडून हलवून घेऊयात आपण. हे बघा, परतायची आहे सारखी सारखी त्याला.
परत एकदा 5 मिनटं आपण झाकूयात, 5 ते 10 मिनटं, आणि नंतर पण उघडून बघूयात. हे बघा, आपली शिमला मिरची एकदम रेडी आहे. किती छान अशा पद्धतीनं शिजून झाली आहे. बघा, तुम्हाला मी दाखवते. मस्तपैकी आपली शिमला मिरची शिजलेली आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट झाली आहे. चपातीसोबत खूप भारी लागते, तुम्ही नक्की करून बघा. शॉर्टकट रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि कमेंट करून मला सांगा माझी शिमला मिर्च कशी वाटली. हे बघा, आता आपण गॅस बंद करूयात. चला, बाय बाय, thank you.